नमस्कार मित्रांनो, मी निलेश गोडविंदे स्वागत करत आहे आपल्या NG solution चॅनलवर. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे मूळ संख्या, संयुक्त संख्या ते कोणते असतात ते मित्रांनो. तर आपण practice set 10मधले 3 क्वेश्चन पाहिलेले होते. आता आपण चौथा क्वेश्चन घेणार आहोत. चौथा क्वेश्चन आहे 51 ते 100 पर्यंतच्या सर्व jodmul sankhya लिहा. तर मित्रांनो, इथे jodmul sankhya कोणत्या असतात ते आपण पाहणार आहोत. jodmul sankhya, मित्रांनो आपण मूळ संख्या पाहिलेल्याच आहेत. ज्या संख्यांना फक्त एक आणि त्याच संख्येने भाग जातो त्यांना आपण मूळ संख्या असे म्हणतो. jodmul sankhya काय तर मित्रांनो, jodmul sankhya म्हणजे ज्या संख्यांचा फरक हा 2 असतो, म्हणजे त्या संख्या लागून असतात. जसं की 5 आणि 7 या संख्या जोडमूळ आहेत, या मूळ संख्या आहेत आणि जोडमूळच आहेत, त्यांचा फरक आहे 2. 7 - 5 2 येत आहे. तर jodmul sankhya म्हणजे असं ज्या दोन संख्यांचा फरक, ज्या दोन संख्यांचा फरक, ज्या दोन मूळ संख्यांचा फरक, मूळ संख्यांचा फरक हा 2 असतो, त्यांना मित्रांनो jodmul sankhya असे म्हणतात. तर मित्रांनो आपण पाहणार आहोत jodmul sankhya. तर आपल्याला दिलेलं आहे 51 ते 100 पर्यंतच्या jodmul sankhya. मित्रांनो, आपण मागे मूळ संख्या पाहिलेल्या होत्या थर्ड क्वेश्चनमध्ये, 25 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या. तर आपल्या इथे मूळ संख्या आहेत. तर आपल्याला इथे 51 पासून सांगितले, म्हणजे आपण इथपासून काउंट करणार आहोत की jodmul sankhya कोणत्या. jodmul sankhya म्हणजे मित्रांनो की ज्या संख्यांचा फरक 2 असतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल सलग 2 संख्या, इथे 51 52 या सलग jodmul sankhya ह्या आहेत आपल्या मूळ संख्या 53 59, 59 आणि 61 मध्ये 2चा फरक आहे मित्रांनो, त्यामुळे 59 आणि 61 ही jodmul sankhya आहे. 59 आणि 59 आणि 59 61 ही jodmul sankhya आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरी आहे 67 ही मूळ संख्या होती. 71 आणि 73 या संख्यांचा फरकसुद्धा 2 आहे, त्यामुळे 71 73. त्यानंतर मित्रांनो पाहणार आहोत 79 83मध्ये भरपूर फरक आहे, 89 97मध्ये भरपूर. तर मित्रांनो ह्या दोन जोड्या आलेल्या आहेत जोडमूळ संख्यांच्या. jodmul sankhya म्हणजे मित्रांनो ज्या दोन संख्यांचा फरक, ज्या दोन मूळ संख्यांचा फरक हा 2 आहे अशा संख्यांना jodmul sankhya असे म्हणतात. 59 आणि 61 ही एक jodmul sankhya आहे आणि 71 73 ही एक jodmul sankhya आहे मित्रांनो. तर मित्रांनो चौथा क्वेश्चन आपला झालेला आहे, आपण घेऊया फिफ्थ क्वेश्चन. मित्रांनो फिफ्थ क्वेश्चन आहे 1 ते 50 मधील जोडमूळ संख्यांच्या 5 जोड्या लिहा. मित्रांनो <clears throat> jodmul संख्यांना आपण twin prime number असेही म्हणतो. Twin prime number, prime number म्हणजे मूळ संख्या आणि ट्विन म्हणजे त्यांना जोडमूळ असं म्हणतात. तर मित्रांनो 1 ते 50 मध्ये आपण अगोदर मूळ संख्या लिहूया. मूळ संख्या आहेत 2, ज्या संख्यांना 1 किंवा त्याच संख्येने भाग जातो अशा संख्या मूळ संख्या 2 3 5 7 8ला जातोय, 9ला जातोय, 10ला जातो, 11 12ला जातो, 13 14 15 16ला जातोय, 17 19 23, 23 नंतर 24 25ला जातो, 26ला सुद्धा जातो, 27ला जातो, 28ला सुद्धा जातो, 29ला नाही जात, 30ला जातो, 31ला नाही जात, 32 33 34 35 36 37ला नाही जात भाग कोणत्याच संख्येने, 41ला नाही जात, 43ला नाही जात आणि 47ला नाही जात. अशा या 1 ते 50मध्ये मित्रांनो मूळ संख्या आहेत. मूळ संख्या म्हणजे ज्या संख्यांना फक्त 1ने भाग जातो आणि त्याच संख्येने, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. तर मित्रांनो त्यामध्ये jodmul sankhya, jodmul sankhya म्हणजे ज्या दोन लगतच्या संख्यांचा फरक हा 2 असतो अशा संख्यांना jodmul sankhya twin prime number असे म्हणतात मित्रांनो. तर इथे आपल्याला तशा जोड्या बनवायच्या आहेत, ॲटलिस्ट 5 जोड्या. मित्रांनो 3 आणि 5 ही एक पहिली जोडी झाली, 3, 5. त्यानंतर मित्रांनो 5 आणि 7मध्ये सुद्धा 2चा फरक आहे, तर 5 आणि 7 ही एक जोडी झाली. त्यानंतर मित्रांनो 7 आणि 11मध्ये 4चा फरक आहे, तर हे jodmul sankhya होत नाही. 11 आणि 13 होते, 11 आणि 13. त्यानंतर मित्रांनो 13 17 नाही होत, 17 आणि 19 होणार आहे, 17 19. त्यानंतर मित्रांनो 19 23 नाही होत, 23 29 नाही, 29 आणि 31 होते. त्या संख्यांचा फरक 2 आहे, 31 मायनस 29 2, म्हणजे सॉरी 29 आणि 31. त्यानंतर मित्रांनो 37 41, 41 43 सुद्धा होते, 41 43. पण आपल्या मित्रांनो 5च जोड्या लिहायच्या होत्या, 1 2 3 4 5, या 5 जोड्या झालेल्या आहेत. ही एक्स्ट्रा जोडी आहे म्हणून आपण लिहिलेली आहे मित्रांनो. मित्रांनो इथे आपल्याला twin prime number म्हणजे कोणत्या व्हॅल्यू ते आपण इथे शिकलेलो आहोत. 1 ते 50 मधील आपल्याला jodmul sankhya लिहायच्या होत्या, तो मित्रांनो आपण लिहिलेल्या आहेत. अगोदर मूळ संख्या लिहून घ्यायच्या, त्यानंतर त्यांचा फरक, त्या दोन संख्यांचा फरक 2 आहे अशा संख्यांना jodmul sankhya असे म्हणतात. मित्रांनो आता आपण सहावा क्वेश्चन पाहणार आहोत. सहावा क्वेश्चन आहे मित्रांनो, मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणत्या? मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणत्या? मित्रांनो आपल्याला मूळ संख्या ज्या आहेत त्यांच्यातली समसंख्या, सम आणि विषम आपल्याला माहिती आहे. सम त्याला इवन नंबर आपण म्हणतो आणि विषमला आपण ऑड नंबर असं म्हणतो. तर समसंख्या म्हणजे 0, 2, 4, 6, 8, 10 ज्या संख्यांच्या पाठीमागे 0, 2, 4, 6, 8 हे अंक आहेत त्या संख्यांना समसंख्या आपण म्हणतो. आणि विषम संख्यांना 1, 3, 5, 7, 9 ज्या संख्यांच्या पाठीमागे ह्या व्हॅल्यू आहेत 1, 3, 5, 7 आणि 9 त्या संख्यांना विषम संख्या म्हणजे ऑड संख्या म्हणतो. तर मूळ संख्यापैकी समसंख्या कोणत्या आहेत? मित्रांनो आपण मूळ संख्या लिहिलेल्या आहेत, फक्त याच्यामध्ये 2 हीच एक समसंख्या आहे, बाकी सर्व विषम संख्या आहेत मित्रांनो.
फक्त 2 ही समसंख्या आहे. तर म्हणून आपला आन्सर आहे मूळ संख्यापैकी समसंख्या, आन्सर आहे 2. मित्रांनो, 2 ही फक्त समसंख्या आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपला सराव संच 10 कंप्लीट झालेला आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सराव संच 11 घेणार आहोत. तोपर्यंत आपण हे एकदा प्रिपरेशन करा मित्रांनो चांगल्या प्रकारे. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.